Smart Ahmednagar News.
बेसबॉल स्पर्धेत रुईच्या विद्यार्थ्यांनी मिळवले सुवर्णपदक. रुई, तालुका इंदापूर येथील श्री बाबीर विद्यालय या विद्यालयातून शिक्षण घेत असलेले कुमार अभिजित अंकुश पाटील व कुमारी अंजली अंकुश पाटील यांनी पुणे जिल्ह्यातून सब ज्युनियर महाराष्ट्र राज्य बेसबॉल अजिंक्यपद स्पर्धा अमरावती येथे घेण्यात आल्या. महाराष्ट्र बेसबॉल असोसिएशनची 16 सब ज्युनियर महाराष्ट्र राज्य बेसबॉल अजिंक्यपद स्पर्धा दिनांक 3 फेब्रुवारी ते 5 फेब्रुवारी 2025 दरम्यान अमरावती येथे अमरावती जिल्हा बेसबॉल यजमानपदी आयोजित करण्यात आली होती. सदर स्पर्धेत आपल्या जिल्ह्याने सहभागी होऊन जिल्हा संघाने सुवर्णपदक मिळवले आहे. या आपल्या पुणे जिल्हा संघातून श्री बाबीर विद्यालयाचे दोन विद्यार्थी अभिजित अंकुश पाटील व अंजली अंकुश पाटील हे सहभागी होऊन वरील दोघांनीही उत्कृष्ट कामगिरी बजावली आहे. त्याबद्दल यांना मार्गदर्शन करणारे अप्पासो डोंबाळे व प्रशिक्षक सोमनाथ नलवडे सर, सागर बनसोडे सर व भागवत पाटील यांनी प्रशिक्षण दिले. या यशाबद्दल या दोघांचे व मार्गदर्शन शिक्षकांचे संस्थेचे अध्यक्ष तथा रुई गावचे सरपंच अमरसिंह पाटील, उपाध्यक्ष उदयसिंह पाटील, पोलीस पाटील अजितसिंह पाटील, सचिव विश्वजित करे, सर्व संचालक मंडळ, विद्यालयाचे मुख्याध्यापक जगन्नाथ पाटील, पर्यवेक्षक तानाजी मराडे व शिक्षकेतर संघटनेचे तालुका अध्यक्ष दत्तात्रय काळे तसेच सर्व शिक्षक, शिक्षिका, कर्मचारी वृंद यांनी या दोघांचेही आज विद्यालयामध्ये गुलाब पुष्प, श्रीफळ व प्रशस्तीपत्र देऊन अभिनंदन करण्यात आले. इंदापूर प्रतिनिधी राजू पाळेकर.